नमस्कार. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकांवेळी शिवसेना हा पक्ष एकसंध होता आणि तो भाजपासोबत युतीमध्ये होता. आता मात्र परिस्थिती पूर्णपणे उलटी आहे. शिवसेना आता महाराष्ट्र विकास आघाडीत आहे. शिवाय वंचित बहुजन आघाडीबरोबर त्यांची स्वतःपुरती युती झालेली आहे. म्हणजे स्वतःच्या वाट्याला आलेल्या जागांपैकी कोणतीही जागा स्वतः लढायची व कोणतीही जागा वंचितसाठी सोडायची, हा फॉर्म्युला शिवसेना समजुतीतून म्हणजे अंडरस्टँडिंगमधून वापरू शकते. राष्ट्रवादीच्या वाटेतसुद्धा फुटीमुळे काटे पसरले गेले, पण दुर्दम्य इच्छाशक्ती असलेल्या शरद पवार यांच्या खंबीर ताकदीसमोर फुटून बाहेर पडलेल्यांची त्रिधा तिरपीट उडणार हे नक्की. उद्धव ठाकरे असोत किंवा शरद पवार, दोघांच्याही मागे सहानुभूतीची लाट महाराष्ट्रभर स्पष्टपणे दिसत आहे. आणि अशा सुगीच्या दिवसांमध्ये राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने जर एक जीवाने एक दिलाने आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवली तर भाजपाच्या पायाखालची जमीन सरकणार हे नक्की. दोन हजार एकोणीसच्या निवडणूक निकालांची पुनरावृत्ती करायची किंवा त्याहीपेक्षा घवघवीत यश मिळवायचं हा बी जे पीचा ओपन अजेंडा आहेच. पण अयोध्येतील राम मंदिराच्या जीवावर या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतसुद्धा जाती धर्माच्या नावाखाली ध्रुवीकरण घडवून आणायचं हे तर केंद्रातूनच पक्कं ठरलं आहे. बेसुमार पैसा, आर एस एसचं कार्यकर्त्यांचं जाळं, त्याला असणारी आर एस एस परिवारातील विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व इतरही अनेक शाखांची साथ, शिवाय भक्त कार्यकर्त्यांची फौज, हे सगळं असूनही गेल्या दहा वर्षातील सत्तेत असतानाचा अर्थव्यवस्थेचा उडालेला बोजवारा, भ्रष्टाचार, महागाई, बेरोजगारी यासारख्या ज्वलंत प्रश्नांवर भाजपाकडे कुठलेही समर्पक उत्तर नाही. सध्या तरी ही निवडणूक राम भरोसेच आहे. महाराष्ट्रात शिवसेनेत केलेली उभी फूट व राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुळावर घातलेला घाव या दोन्ही घटनांचे कर्ता करविता भाजपा आहे हे उघडच आहे. पक्षांमध्ये फूट पडणे, पक्षातील आमदार खासदारांनी पक्ष बदल करणे वगैरे गोष्टी तशा सर्रास घडत अस असतात. पण अनैतिक मार्गाने हे सगळं ठरवून घडवून आणणे हे बहुसंख्य जनतेला रुचणारं नाही. राईट टू रिकॉलचा कायदा असता तर हे सगळं जागेवरच कळलं असतं. पण असो.
महाराष्ट्रात दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपा शिवसेना युतीने जिंकलेल्या एक्केचाळीसपैकी भाजपाने तेवीस व शिवसेनेने अठरा जागी यश मिळवले होते. आता होऊ घातलेल्या या निवडणुकीत भाजपाचे नवे साथीदार असणार आहेत, ते म्हणजे तोडफोडीतून मिळवलेली शिवसेना व राष्ट्रवादीची मंडळी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाचा कस लागणार आहे. युती असो किंवा आघाडी, जागा वाटपाचा तिढा सोडवताना सर्वांचीच धांदल उडणार आहे. ज्यांच्याबरोबर दिवस काय अनेक वर्ष काढली त्यांच्याच विरोधात लढावे लागणार आहे. शिवाय ज्यांच्या विरोधात आयुष्यभर राजकारण केलं त्यांचीच साथ द्यावी लागण्याची वेळ अनेकांवर आली आहे. या वातावरणात महाराष्ट्रातील काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंचा पक्ष व शरद पवारांचा पक्ष या महाराष्ट्र विकास आघाडीला जर वंचितच्या प्रकाश आंबेडकरांची साथ म्हणजे भाजपा व मोदी यांना सत्तेच्या सोपानापर्यंत पोहोचण्यातला सगळ्यात मोठा अटकाव आहे. म्हणूनच महाराष्ट्राची ही ताकद भाजपासाठी काळरात्र ठरू शकते. धन्यवाद.